केलंय संजय राऊत सामना संपादकीय लिहिलंय की लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडी कुठं गेली याचं उत्तर
संजय राऊत संजय राऊत संजय राऊतांनी म्हटलंय, स्वतः तुम्ही नेहमी म्हणायचे की इंडिया आघाडी टिकणार नाही, पुरणार नाही. आता संजय राऊतच म्हणतायत की इंडिया आघाडी कुठे गेली, हवेत गेली की जमीन गरम झाली? कसं बघताय इंडिया आघाडीकडे आता?
इंडिया आघाडी मुळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीपुरती बनायचा प्रयत्न झाला होता, परंतु ज्या पक्षांना स्वतःचं अस्तित्व नाही असे अनेक पक्ष त्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. जवळपास सत्तावीस पक्षाचं मिळून झालेली ती इंडिया आघाडी ती लोकसभेमध्येच त्याचा धुवा उडाला आणि संजय राऊत सारखे त्यांचे दलाल हे इंडिया आघाडी किती मजबूत आहे, मग देशाचा पंतप्रधान कोण होणार, तर राहुल गांधीपासून ते उद्धव ठाकरेपर्यंत यांचे नावं चर्चेत आणण्याचा प्रयत्न करतो. आजची अवस्था उबाठाची अशी आहे की त्यांना काँग्रेस साधा त्यांचा फोनही घेत नाही, फोनही करत नाही, शरद पवार त्यांना विचारत नाही. आज त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते इंडिया आघाडीसाठी नाही, फक्त काँग्रेससाठी दिले. काँग्रेस आता कुठे आहे हे ते शोधतायत आणि उद्या हेच वाक्य ते शरद पवारसाठी सुद्धा यूज करणार आहे. म्हणून आता ही आघाडी वगैरे काही राहिलेली नाही आणि याचा परिणाम आता अकेला चलोरेच्या भूमिकेत उबाठाला चालावं लागेल आणि त्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही. ज्यांच्या जोरावर हे गर्जना करत होते आता त्यांनी यांची हवा काढून घेतली.
त्यांनी ट्विट केलं, एकनाथ शिंदेनी बकऱ्याचा फोटो ट्विट केलाय, खबर पता चली का ए सांशिक गट असं म्हणजे
अहो, असे ट्विट केल्यानंतर राजकारण चालत नसतं. संजय राऊत, आम्ही कमीत कमी बकऱ्याच्या भूमिकेत आहेत, तुम्ही मांजराच्या भूमिकेत सुद्धा नाही. तुम्हाला विचारतोय कोण? बिळात लपणारे तुम्ही उंदरं आहात आणि त्या उंदराच्या भूमिकेतच तुम्हाला आता पळावं राहावं लागणार आहे. म्हणून आमच्यावर कितीही ट्विट केलं, आमच्यावर काही केलं तर आमचं अस्तित्व, जी घोषणा एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभेत केली होती, चाळीसच्या पेक्षा एकही कम आमदार कमी झाला तर शेती करायला जाईल, आज त्यांनी साठ आणलेत आणि तुमचे असलेले आमदार कुठे गेलेत हे थोडं लक्षात घ्या, मग इतरावर टीका करा. एकनाथ शिंदे हे तुम्हाला पुरून उरलेले आहेत हे अख्खा महाराष्ट्र जाणतो.
त्यांनी याचं उत्तर देताना असं म्हटलं की महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे, त्या बकऱ्याला उभं केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे फार शहाणपणा केला तर मारू असं दिल्लीत या बकऱ्याच्या कानात सांगितलेलं आहे.
<laughs> संजय राऊतला इतरावर टीका करण्यामध्ये काय आनंद मिळतो माहित? आम्ही लाकडाच्या याच्यावर ओंडक्यावर उभे आहोत कशावर, तुला काय करायचं काय? आमच्या ताकदीचा अंदाज आला नाही का आणखी? आम्ही ठरवलं तर काय करू शकतो हे तुम्हाला दिसलं नाही का चित्र आणखी?
एक एकच झटका, एकच चिमटा घेतला तर लाई लाई झालेली तुमची. तुम्हाला नेस्ता नाबूद केलंय आम्ही. आणि तुमची अवस्था आज जी आहे ना ती महाराष्ट्रातल्या कुणालाही सांगा, चला उबाठात प्रवेश घ्यायचा तर तो पळतो, पाय लावून पळतो, तो तुमच्याकडे यायला तयार नाही. आणि एक तुम्हाला मी सांगतो की या काही दिवसामध्ये त्यांच्याकडचे जे काय आहेत ना मान्यवर, जे ह्यांना कंटाळलेले आहेत, यांच्या जाचाला कंटाळलेत ना, त्या सर्व मान्यवरांचा प्रवेश आम्ही शिवसेनेत करणार आहोत.
तर उद्धव ठाकरे कोकणच्या दौऱ्यावर चालले, तर नारायण राणेंनी असा निर्णय दिला आहे व्यावसायिकांना की ते दौऱ्यावर आल्याच्या नंतर कोंबडा वगैरे मासे वगैरे हे सगळं बंद,
उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याचं एवढं काय तुम्हाला अप्रूप वाटतंय? हे कधीतरी वर्ष सहा महिन्यातून असं एखादा फेरी मारत असतात ते. दहा मिनिटाचा दौरा, अर्ध्या तासाचा दौरा हा त्याचा ठरलेला प्रोग्राम असतो. जाणे, एक मेळावा घेणे, निघणे. अरे पक्ष कसा चालवायचा कमीत कमी त्या शरद पवार साहेबांकडून तरी शिका. तुम्ही ज्यांना नावं ठेवता ना त्या एकनाथ शिंदे साहेबांकडून शिका दौरे कसे असतात. हे फक्त फार दिवस झाले आता घरात बसून करमत नाही म्हणून काढलेले दौरे, आणि ह्या दौऱ्याला तसा कोणताही अर्थ नाही. तुम्ही पाहाल त्या दौऱ्याचं जर तुम्ही जेव्हा चॅनलवाले जेव्हा शूट करतील त्या टायमाला तुम्हाला कळेल त्यांना मिळालेला रिस्पॉन्स कसा आहे.
मासे मटण बंदच ठेवलं पाहिजे.
अशी जातात तर त्यात हा संजय राऊत जाऊन नाशिकला मटण खातो, आता हे कोकणात जाऊन मासे खातील, दुसरं काय राहिलं यांच्याकडे?
रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत आज अमित शहा तटकरेंच्या घरी जेवायला, प्रश्न सुटेल का रायगडच्या मंत्रिपदाचा? आणि तुमची काय अपेक्षा आहे पालकमंत्री?
अमित शहा रायगडला जाऊन तटकरेच्या घरी जेवत असेल तर त्यात काही गैर नाहीये, परंतु रायगडच्या पालकमंत्र्याचा तिढा हा सुटेल आणि रायगडचा पालकमंत्री हा शिवसेनेचा असेल.
नितेश राणे अंबादास दानवेंना उत्तर देताना म्हणले की मी काही जेलमध्ये जात नाही, जेलमध्ये जाण्याचे माझे दिवस नाही, तर त्यांचे आणि त्यांच्या मालकाचे जेलमध्ये जाण्याचे दिवस जवळ.
सगळ्या चौकशा चालू आहेत आणि अत्यंत टॉप लेवलवर चालू आहेत, अंतिम टप्प्यात आलेले आहेत. त्याचे परिणाम आता त्यांना भोगावे लागतील हे त्यांना सुद्धा समजून चुकलेलं आहे. म्हणून वारंवार देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊन गळा भेट घेणे, चहा पिणे, हे जे काही कार्यक्रम चालले होत ना ते त्याच्यासाठी की कमीत कमी आम्हाला सॉफ्ट कॉर्नर द्या. परंतु तुम्ही काही जरी केलं तरी आता तुम्हाला सजेपासून मुक्तता नाहीये, तुम्हाला जेल हे तुमचं आता घर होणार आहे.
कुठल्या प्रकरणात ईडी?
अनेक आहेत, अनेक प्रकारचे त्यांचे पत्राचाळ घोटाळा आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेले घोटाळे आहेत, अनेक अनेक टेंडरचे घोटाळे आहेत.
या सर्व घोटाळ्याची चौकशी चालू आहे. कॅगने सुद्धा त्याच्यात रिपोर्ट दिलेला आहे यांच्या विरोधात. आणि म्हणून त्या संबंधित जे जे कोणी असतील ते सर्वांवर कारवाई होणार.
एकनाथ शिंदे नेते आणि तुमच्या पक्षाचे नेते हे अमित शहा आहेत, प्रमुख तुमच्या पक्षाचे, असं एक संजय राऊत.
आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे तर आहेच आहे आणि आम्हाला वरिष्ठ म्हणून जर अमित शहा मार्गदर्शन करत असेल तर आम्ही त्याला गैर मानत नाही. सोनिया गांधीपेक्षा अमित शहा केव्हाही चांगले, ही आमची भूमिका आहे. म्हणून अमित शहा असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांचं मार्गदर्शन आम्ही निश्चित घेतो. एनडीए मध्ये असताना एकमेकाशी संबंध ठेवणं हे फक्त एकनाथ शिंदे साहेब करू शकतात.
सुधीर साळवी जे तुमच्या गटात येणार होते, त्यांची नाराजी दूर झाली आणि त्यांना सचिव म्हणून आता ठाकरे गटाने केले आणि महानगरपालिकेची जबाबदारी दिली.
उबाठामध्ये जो कोणी नाराज होईल आणि आम्हाला वरिष्ठ म्हणून जर अमित शहा मार्गदर्शन करत असेल तर आम्ही त्याला गैर मानत नाही. सोनिया गांधीपेक्षा अमित शहा केव्हाही चांगले, ही आमची भूमिका आहे. म्हणून अमित शहा असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांचं मार्गदर्शन आम्ही निश्चित घेतो. एनडीए मध्ये असताना एकमेकाशी संबंध ठेवणं हे फक्त एकनाथ शिंदे साहेब करू शकतात.
सुधीर साळवी जे तुमच्या गटात येणार होते, त्यांची नाराजी दूर झाली आणि त्यांना सचिव म्हणून आता ठाकरे गटाने केले आणि महानगरपालिकेची जबाबदारी दिली.
उबाठामध्ये जो कोणी नाराज होईल त्याला तातडीने पद दिले जातात. पक्ष सोडू नये यासाठी हा सगळा खटाटोप होतो. तुम्ही उद्या सांगा मी पक्ष सोडतोय, तातडीने तुम्हाला पद देतात, तोंडाला पानं पुसतात, नंतर त्यांचे फोन घ्यायचे नाही. ही त्यांची मोडस ऑपरेंडसी आहे. आणि म्हणून त्यांना जर जरी पद दिलं असेल तरी ते मनापासून तिकडे काम करणार नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुमच्या घरासमोर आणि राज्यभर सगळीकडे प्रहारचं आंदोलन झालं, कर्जमाफीकडे कसं
मुंबईत
कर्जमाफी ही करायची आहे, परंतु आर्थिक अडचण सरकारची असल्यामुळे या प्रकरणात थोडा ब्रेक लागला हे सर्वांना माहिती आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती आहे की सरकारने दिलेले शब्द सरकारी पाळेल, परंतु त्याला जो काही विलंब लागतो त्यांनी ते समजून घ्यावं. एकदमच आलेलं सरकार आर्थिक जी अडचण आलेली आहे त्यामुळे ही कर्जमाफी थोडी लागते.
मुंबईत पाणी टंचाईचा विषय गंभीर बनला आहे. टँकर चालकांनी संप पुकारला आहे आणि विरोधी मालकांना ज्या नोटीस दिल्या त्यामुळे सगळा नाव सुरू झालं.
नाही, यावर महानगरपालिका प्रशासनाचा तो विषय अखत्यारीतला विषय असल्यामुळं त्याची दखल ते जरूर घेतील आणि सरकार याच्याकडे लक्ष ठेवेल.
चिंता करू नका, एक दिवस नितेश राणे सुद्धा जेलमध्ये कामरात आहे.
पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डवरून बराच राडा सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, दगडफेक सुरू आहे, परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. वक्फ बोर्डचा जो कायदा आहे ते पडसाद होत.
पश्चिम बंगालमध्ये घडणार आहे. पश्चिम बंगाल असेल, हैदराबाद असेल, या ज्या ज्या ठिकाणी निजाम राजवटी होत्या किंवा ज्या ठिकाणी यांचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. पण सरकार त्या घटनेला सक्तपणे त्यांना मोडीत काढेल. जो कायदा पास झाला त्याची कडकपणे अंमलबजावणी केली जाणार आहे.
ते बीएमसीची निवडणूक जवळ आली की काही जणांना मुंबईची आठवण येते असं एकनाथ शिंदे म्हणाले आणि मुंबई महाराष्ट्रापासून कोणाची जुनी कॅसेट पुन्हा वाजवली.
महानगरपालिका आली, मराठी माणसाचं काय झालं? विधानसभा आली, मराठी माणसाचं काय झालं? लोकसभा आली, मराठी माणसाचं काय झालं? आणि ठेकेदार कोण पोचतायत हे बोंबलणार. ज्यांनी या मुंबईची वाट लावली त्या निवडणुकीच्या काळा काळामध्ये मग मुंबई आता महाराष्ट्रापासून दूर होणार, आपल्याला ती वाचवली पाहिजे. कोण तोडायला चाललंय आणि कशासाठी तोडतील? कुणाची हिंमत आहे? परंतु अशा गोष्टी पसरवायच्या आणि त्यांना वाटतं की हा मुद्दा घेऊन फार लोक आक्रमक होऊन आता आपल्याला मतदान करतील, परंतु तो काळ आता गेलाय. आता लोकांना कळालं हे भंकस बाजी आहे, हे फक्त बोलतात, करत काही नाही आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी नेरेटिव्ह सेट करून मतं घेतली होती, आता या विधानसभेला त्यांच्या जागा त्यांना दिसलेल्या आहेत आणि ह्या महानगरपालिकेवर या वेळेला आमचा भगवा झेंडा हा फडकणारच आहे.
तहूर राणाचा तहूर राणा फेस्टिवल सुरू आहे भाजपकडून असा आरोप केला संजय राऊत.
मूर्खचा मूर्खपणाचा हा कळस आहे, कळस. राजकारणामध्ये एखादी अशी घटना जी देशाच्या हिताची, त्याच्यावर टीका करणं म्हणजे मूर्खपणा आहे. या प्रत्येक भारतीयाचं स्वप्न आहे की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे कोणी मृत्युमुखी पडले त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे प्रत्येकाचं मत आहे. आणि यांच्यासारखे बिनडोक लोक त्याच्यावर जेव्हा टीका करतात त्या टायमाला यांना जोडाने पहिलं मारलं पाहिजे आणि यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी अशी भावना लोकांमध्ये तयार होते.
ईश्वरी भिसेची जी मृत्यू झाला दीनानाथ मंगेशकर, सुप्रिया सुळे म्हणतात हा मृत्यू नाही ही हत्या आहे.
ती हत्या असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. सुप्रिया सुळे आक्रमकपणे पुढे आलं पाहिजे. कोणत्या डॉक्टरच्या हाताने हत्या झाली त्या संदर्भामध्ये आता सरकारकडे त्यांनी सुद्धा आलं पाहिजे आणि सरकारला सहकार्य केलं पाहिजे. कोणत्याही महिलेची अशा प्रकारचा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ज्या जो कोणी कारणीभूत असेल त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मागणी केली पाहिजे.
कोरटकर जो आहे तो काल कोर्टात जामीन मिळाल्यानंतर विमानात बसला तो गायब झाला, तो कुठे गेला सापडत शोधला.
आता याचा तपास पोलिसांनी लावला पाहिजे किंवा त्याला बाहेर जाण्यापासून जर कोणी पळवलं असेल तर त्याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे.